चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी नवीन व्हिडिओ पडल्यास लगेच तुम्हाला अभ्यास तुमचा पटकन होईल. प्रश्न क्रमांक एक आहे. आता आपल्याला माहिती आहे बघा, उद्या सर्वांचा या ठिकाणी पेपर आहे. ज्यांचे बघा या ठिकाणी वेगवेगळ्या तारखेला आहे त्यांनी सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आपला व्हिडिओ असणार आहे. पहा प्रश्न क्रमांक एक आहे बघा, मी वकील व्हावे म्हणून मी मेहनत घेतो या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर आपल्याला लगेच समजतं मित्रांनो, हे काय उद्देशबोधक मिश्र वाक्य, लक्षात ठेवायचे बघा. खुलासा किंवा उद्देशदर्शक वाक्य म्हणून या ठिकाणी बघा म्हणून जोडलेले असतं. खुलासा किंवा उद्देशदर्शक हे म्हणून जोडलेलं असतं. पहा समजलं. तसंच बघा त्याचं उदाहरण अजून जर पाहिलं, आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही व्यायाम करतो. मिश्र वाक्याचे या ठिकाणी चार प्रकार पडतात. पहिला बघा स्वरूपबोधक, दुसरा आहे उद्देशबोधक, तिसरा आहे संकेतबोधक, चौथा आहे बघा कारणबोधक. चला पुढचा प्रश्न आहे बघा, दशभुषा हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? कोणतं दशभुषा हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक तीन बहुव्रीही या समासाचं उदाहरण आहे. पहा समजलं. ज्या सामासिक शब्दाची दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो, तसेच हा सामासिक शब्द तिसऱ्या पदाचं विशेषण असतो, त्या सामासिक शब्दाला बहुव्रीही समास म्हणतात. याची जर उदाहरणं पाहिले मित्रांनो तर कोणकोणते आहेत? लक्ष्मीकांत, वक्रतुंड, नीलकंठ, भक्तिप्रिय हे काय आहेत बघा उदाहरण आहेत. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी मराठी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द कोणता? तर मराठी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द आहे अवघड. लक्षात ठेवायचं आहे, अवघड, अवकाळा, अवदासा हे काय आहेत बघा मराठीत उपसर्ग साधित शब्द आहेत. पहा त्याचबरोबर पडवरून सुद्धा तयार होतात बघा, पडछाया, पडसाद, पडजीभ, भरदिवसा, भरजरी, समजलं. अजान, अनोळखी, अडाणी हे सगळे उपसर्ग घटित शब्द आहेत. यापैकी शुद्ध शब्द कोणता आहे तो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तो शुद्ध शब्द मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार आहे त्वरित. हा काय बघा या ठिकाणी शुद्ध शब्द आहे बघा. बाकीचे बघा या ठिकाणी टिपणी शब्द चुकलेला बघा, टिपणी शब्द बघा पल प जोडून आलेला आहे बघा, टिपणी असं होईल. क्रीडा सुद्धा या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी बघा क्रीडा दुसरी वेलांटी बघा क्रीडाला, समजलं. नकुलला सुद्धा या ठिकाणी बघा पहिली वेलांटी असते. पुढचा प्रश्न बघूयात आपण, हिंगाचा खडा म्हणजे खालीलपैकी कोण? हिंगाचा खडा म्हणजे खालीलपैकी कोण? मित्रांनो तल्लक माणूस, हिंगाचा खडा म्हणजेच काय तल्लक माणूस. अकरावा रुद्र म्हणजे मित्रांनो अकरावा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस. कर्णाचा अवतार म्हणजे काय तर अतिशय उदार माणूस. आणि उंबराचे फल म्हणजे उंबराचं फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू.
कान लांब होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, वाक्प्रचारावर तुम्हाला हमखास प्रश्न पाहायला भेटणार आहेत. तर कान लांब होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे अक्कल कमी होणे. लक्षात ठेवा, अक्कल कमी होणे. तारांबळ उडणे म्हणजे अतिशय घाई होणे. तडीस नेणे म्हणजे पूर्ण करणे. जीवाचं रान करणे म्हणजे खूप कष्ट सोसणे. प्रश्न क्रमांक सात आहे, खालीलपैकी वेगळा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर अनल मित्रांनो या ठिकाणी वेगळा शब्द आहे. पहा अनल, अनल बघा अग्नि, विस्तव, पावक, वन्ही, वैश्वर हे काय बघा समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही असं विचारलं आपल्याला. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आता सगळ्या या ठिकाणी पहा सगळ्या भाषेला, आपल्या मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी देण्याला देण्यात आलेला आहे. पहा अभिजात भाषा कोणत्या आहेत? तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडिया आणि आपली मराठी सुद्धा या ठिकाणी अभिजात भाषा आता झालेली आहे. खालीलपैकी स्वरादी वर्ण आपल्याला ओळखायचा आहे. कोणता आहे बघा स्वरादी वर्ण, तर अम हा या ठिकाणी स्वरादी वर्ण आहेत पहा. त्याच्यानंतर हे दोन आहेत काय आहेत बघा, हे इंग्रजी स्वर आहेत बघा, ए अ. संयुक्त स्वर कोणते आहेत मित्रांनो लक्षात ठेवा, ए आय ओ औ हे काय आहेत संयुक्त स्वर आहेत. मराठीमध्ये एकूण किती स्वर आहेत तर चौदा स्वर आपल्याला पाहावयास मिळतात. किती? चौदा स्वर. चकोर, काय प्रश्न आहे मित्रांनो, चकोर या शब्दातील च हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? चकोर. तर मित्रांनो लक्षात ठेवा ऑप्शन्स क्रमांक एक तालव्य वर्ण आहे. लक्षात ठेवा तालव्य प्रकारचा आहे बघा, समजलं. पुढचा प्रश्न आहे बघा. आणि मित्रांनो पहा आता एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं शक्य नाही आपल्याला. आपल्यासाठी बघा आपण क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवलेत बघा. तुमचा पेपरला आणखी टाईम असेल किंवा तुमचे एक दोन दिवसांनी पेपर असतील तर लवकरात लवकर आपल्या नोट्स घ्या मित्रांनो. क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. तुम्ही बघा या ठिकाणी ट्रॅव्हलिंगमध्ये, प्रवासामध्ये किंवा जेवताना किंवा कुठे जाताना जरी रिव्हिजन हाणली तरी पण आपला बऱ्यापैकी या ठिकाणी रिव्हिजन कंप्लीट होईल. क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स बनवल्यात बघा मोठ्या अक्षरामध्ये, या तुम्हाला नक्कीच घ्यायच्या आहेत. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहेत. यामध्ये तुम्हाला I I am P अशा चालू घडामोडी मिळणार, त्यासोबत जी केचे I am P topic मिळणार, मराठीचे बघा महत्त्वाचे वाक्प्रचार समानार्थी शब्द हे चालता बोलता रिव्हिजन करण्यासाठी मिळणार, म्हणजे तुम्ही कुठे पण अभ्यास करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो गणिताचे महत्त्वाचे सूत्र, त्याचबरोबर जे काही गणिताचे वारंवार रिपीट होणारे प्रश्न आहेत हे आपण मोठ्या मोठ्या अक्षरामध्ये या ठिकाणी टाकलेले आहेत. पहा तुम्ही या ठिकाणी ते सुद्धा वाचू शकता किंवा या ठिकाणी थोडीफार प्रॅक्टिस करू शकता छोट्याशा कागदावर. अतिशय महत्त्वाचं असणार आहे, पैशाकडे बघू नका मित्रांनो. एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याचा हा जो काही नंबर आहे याला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि त्याच स्क्रीनशॉट त्याच व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. पहा फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहेत. लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि घ्या मित्रांनो. हे पैसे तुमचे वाया जाणार नाहीत. तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता तर तुम्हाला ह्या नोट्स कायमस्वरूपी काम येणार आहेत. पहा याच्या बाहेर प्रश्न येत नाही.
शंभर टक्के बघा आपण अशी या ठिकाणी काळजी घेतलेली आहे आणि ह्या नोट्स तुम्हाला कोणत्याही पेपरसाठी उपयोगी ठरणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, एकशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा आणि लगेच घेऊन टाका. जास्त सांगत नाही. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, भास्कर या शब्दामधील संधीचा प्रकार कोणता आहे? तर मित्रांनो विसर्ग संधी. बघा आपल्याला दिसतानाच काय दिसतंय, भा असा आपण भा लिहितो, त्याच्यानंतर दोन टिंब येते, त्याला अधिक येतं बघा पुढं आणि पुढे येतं कर, ही झाली विसर्ग संधी. त्याचबरोबर नमस्कार, नम बघा नम अधिक कार झाला नमस्कार. त्याच्यानंतर पुरस्कार बघा पुर अधिक कार बरोबर पुरस्कार. विसर्गाच्या पुढे बघा कृ धातूची रूप आल्यास विसर्गाचा स होऊन बघा ती संधी होते. कोणती? विसर्ग संधी. विश्वास चटकन विश्वास ठेवतो या वाक्यामध्ये अधोरेखित नामाचा प्रकार ओळखायचा आहे पहा. आता या ठिकाणी अंडरलाईन आहे विश्वास हे काय झालं, नाम झालं आणि हा विश्वास काय झालं, भावाचक नाव झालं. भावाचक नावाला धर्मवाचक नाव म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर बघा हे कसं ओळखायचं, ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांना पाहता येत नाही अशा कल्पनेने मानलेल्या गुणावस्था आणि कृती यांच्या नावांना भावाचक नावे असे म्हणतात. याचे जर उदाहरणं पाहिले तर बघा श्रीमंती, त्याच्यानंतर गोडवा, नवलाई, माणुसकी, मनुष्यत्व हे काय झाले आपले भावाचक नावं झाली. प्रश्न क्रमांक तेरा आहे, सूत या शब्दाचं खालीलपैकी स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा सूतचं स्त्रीलिंगी काय होईल बघा, सुता होईल, सुता होतं बघा. काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास इन प्रत्यय लागून त्याचं स्त्रीलिंगी रूप होतात पहा. पाटीलचं काय होतं मित्रांनो, पाटलीन, माळीचं माळीन, सिंहचं सिंहीन होतं, मालकचं मालकीन होतं. आजोबाने नातवाला गोष्ट सांगितली या वाक्यामध्ये क्रियापदाचा अचूक प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी द्विकर्म क्रियापद आहे बघा, समजलं. दिलेल्या वाक्यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे दोन कर्म आहेत पहा, त्यामुळे हे द्विकर्म आहे पहा. त्यासोबत याचं उदाहरण जर पाहिले, मुलीने राजाला पिशवी दिली, गुरुजींनी विद्यार्थ्यांना गणित शिकवले, हे झाले द्विकर्म. मी गाडी घेणार या वाक्याचा काळ ओळखायचा आहे पहा. तर आपल्याला दिसतं या ठिकाणी वर्तमान काळ, उद्देश वर्तमान काळ या वाक्यामध्ये उद्देश दर्शवलेला आहे पहा. तसेच ही घटना होणारी असल्याने याला उद्देश वर्तमान काळ होईल पहा. काळाचे आपल्याला माहिती आहे तीन मुख्य प्रकार पडतात, वर्तमान काळ, त्याच्यानंतर भूतकाळ, त्याच्यानंतर भविष्यकाळ, असे या ठिकाणी तीन प्रकार आपणास पाहावयास मिळतात. तो बिलकुल ऐकत नाही या वाक्यामधील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार सांगायचा आहे. तर मित्रांनो हे काय पहा, परिणामवाचक क्रियाविशेषण आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे परिणामवाचक. किंचित, जरा, काहीसा, थोडा, क्वचित, अत्यंत, बिलकुल, मुळीच, मोजके हे काय आहेत बघा या ठिकाणी परिणामवाचक क्रियाविशेषण आहेत पहा. क्रियापदाबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असं म्हटलं जातं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, तेवढ्यात उजेड पडला या वाक्याचं भावे प्रयोगामध्ये रूपांतर करायचं आहे. तर बघा तेवढ्यात उजाडले हे काय झालं मित्रांनो या ठिकाणी भावे प्रयोगामध्ये झालं. पहा काही अकर्मक वाक्यामध्ये कर्ताच नसतो, तो क्रियापदात सामावलेला असतो, म्हणून या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन उत्तर होईल. पहा त्याचबरोबर गावी जाताना वडगावजवळ उजाडलं, उजेड आज सारखे धडधडते हे झाले याचे उदाहरण. श्रीमान हे जोडाक्षर कसं बनलं आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक एक आपलं हे याचं योग्य उत्तर येईल. पहा एवढी मोठी याची फोड आहे पहा, समजलं. याच्यामध्ये जर आपल्याला विचारलं हे जोडाक्षर कसं बनलेलं आहे तर बघा श अधिक र अधिक य अधिक म अधिक आ अधिक न अधिक एवढं या ठिकाणी. पुढीलपैकी लिंगरूपाची चुकीची जोडी ओळखायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे, पटकन ओळखायचं आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर जनक जानकी हे आपलं चुकीचं आहे बघा, जनक जननी आपलं या ठिकाणी होईल. पहा लक्षात ठेवायचं आहे, जनक जननी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल, जननी. बाकी बघा पाटील पाटलीन बरोबर आहे, श्रीमान श्रीमती सुद्धा बरोबर आहे, वाघ ह्या मुरळी हे सुद्धा बरोबर आहे. जनकचा काय होईल बघा जननी होईल, समजलं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील पर्यायामध्ये म्हणी आणि त्यांचे अर्थ याची आपल्याला बरोबर जोडी ओळखायला लावलेली पहा, बरोबर जोडी. तर बघा काडीचोर ते माडीचोर म्हणजे क्षुल्लक अपराधाचा मोठ्या अपराधाशी संबंध लावणे ही आपल्या या ठिकाणी बरोबर जोडी आहे, समजलं. काडीचोर तो माडीचोर म्हणजे क्षुल्लक अपराधाचा मोठ्या अपराधांशी संबंध लावणे. काशीत मल्हारी आणि महात्म्य, तर बघा नको तेथे नको ती गोष्ट करण्याचं योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट बघा हलवायाच्या घरावर तुळशीपत्र म्हणजे काय? तर बघा परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे यालाच काय म्हणायचं, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. आवळा देऊन कोळा काढणे म्हणजे काय मित्रांनो, एखाद्याला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे आपल्या स्वार्थासाठी. पुढचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर अव्ययभाव शेतकरी ही या ठिकाणी चुकीची बघा, बहुव्रीही लंबोदर बरोबर आहे, द्वंद्व मागे पुढे आणि अव्ययभाव या ठिकाणी शेतकरी आपल्या या ठिकाणी चुकीचा आहे, समजलं. शेतकरी हा अव्ययभाव समास नसून तो उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. कोणतं आहे बघा हे उपपद तत्पुरुष. मित्रांनो नोट्समध्ये आपण सगळं सुटसुटीत हे दिलेलं आहे, त्यामुळे लगेच नोट्स घ्या मित्रांनो, फोनपेमध्ये लगेच जा आणि लगेच पेमेंट करा आणि पुन्हा व्हिडिओ पाहायला या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी तत्सम शब्द आपल्याला निवडायचा आहे. तत्सम शब्द, तर बघा कन्या हा या ठिकाणी काय मित्रांनो तत्सम शब्द आहे. कोणता? कन्या. तत्सम शब्द म्हणजे मित्रांनो संस्कृत भाषेमधून जसेच तसे बदल न होता मराठीमध्ये आलेले शब्द त्यांना तत्सम शब्द म्हणतात. कोणते शब्द आहेत बघा ते, राजा हा शब्द काय बघा तत्सम आहे, लक्षात ठेवा. मंदिर, राजा मंदिर, त्याचबरोबर संत हे सुद्धा तत्सम शब्द आहे. तिथी, तिथी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तत्सम शब्द आहे. पहा, सूर्य, दर्शन, उमेश, नयन, संगीत, विभूती हे सगळे मित्रांनो तत्सम शब्द आहेत. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हाच यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर अनन्वय अलंकार मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा कोणता? अनन्वय अलंकार. समजलं? ज्यावेळी बघा उपमेयाची तुलना दुसऱ्या कशासोबत होऊ शकत नाही आणि ती उपमेयाबरोबरच केली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो, बरोबर. त्याचबरोबर बघा आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी, हे सुद्धा काय पहा अनन्वय अलंकाराचं उदाहरण आहे. त्याचबरोबर आईसारखी आईच, आईसारखी आई, बरोबर, एखाद्याची तुलना त्याच्याबरोबरच होते बघ, दुसऱ्या कोणासोबत होत नाही. बघ आईसारखी आईच, हे काय बघा आईची तुलना आईसोबतच, हे झालं बघा या ठिकाणी या अलंकाराचं उदाहरण. विपत्काल या शब्दाचा संधीचा विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी पाय मोडलेला आहे म्हणून हे काय झालेलं आहे, ज्या पण वेळेस आपला पाय मोडलेला दिसन त्यावेळेस ते काय असते बघा व्यंजन संधीचं उदाहरण असतं. बघा विपत्काल हे काय झालं या ठिकाणी याची योग्य फोड झालेली आहे. समजलं? प्रथम व्यंजन संधी आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्य घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारतीय राज्य घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला त्यांची या ठिकाणी बघा नियुक्ती झाली होती. समजलं? म्हणून याचं योग्य उत्तर काय बघा डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्य घटनेच्या सरनाम्यांमध्ये धर्मनिरपेक्ष समाजवादी हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीच्या अन्वये समाविष्ट करण्यात आले होते? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती मित्रांनो ती एकोणीसशे शहात्तरला झाली होती. समजलं? बेचाळीसवी घटना दुरुस्ती. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना होती. ग्रामपंचायत सदस्य संख्या कमीत कमी ते जास्तीत जास्त किती असू शकते? तर बघा सात ते सतरा याचं योग्य उत्तर आहे. बघा सात ते सतरा याचं योग्य उत्तर आहे. पहा समजलं? राज्यघटनेच्या कलम चाळीस मध्ये ग्रामपंचायतीचे जे काही मार्गदर्शक तत्व आहे ते दिलेले आहेत. पहा ग्रामपंचायत स्थापनेसाठी किमान लोकसंख्या मित्रांनो किती असावी लागते? सहाशे असावी लागते. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुष्ठरोगाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर ऑप्शन क्रमांक ए हॅन्सेन विकार, लक्षात ठेवायचं बघा या नावाने ओळखतात. या ठिकाणी जर पाहिलं कुष्ठरोगाचा कारक म्हणजे कोणता घटक आहे किंवा कोणता जीवाणू आहे, तर मायकोबॅक्टेरियम लेप्री याचं योग्य उत्तर आहे. पहा समजलं? याचा उपचार बघा बहु औषध उपचार आहे एम डी टी. आणि जागतिक कुष्ठरोग दिवस कधी असतो हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, तीस जानेवारीला जागतिक कुष्ठरोग दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी आपल्याला पाहावयास मिळते. समजलं?
पुणे या ठिकाणी. स्थापना कधी झालेली मित्रांनो लक्षात ठेवा, दोन हजार नऊला गुप्तवार्ता प्रबोधिनीची स्थापना झालेली आहे. कार्य काय तर गुप्तवार्ता संकलनाचं प्रशिक्षण. मुंबईत झालेल्या सव्वीस अकरा दोन हजार आठच्या हल्ल्यानंतर या ठिकाणी स्थापना करण्यात आली आहे. आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर मित्रांनो चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर बघा गोल क्रांती टोमॅटो ही या ठिकाणी चुकीची बघा. पित्त क्रांती तेलबिया उत्पादन बरोबर आहे. लाल क्रांती मांस उत्पादन, सोनेरी क्रांती तर मित्रांनो मध उत्पादन. परंतु गोल क्रांती म्हणजे टोमॅटो उत्पादन हे चुकीचं आहे बघा. गोल क्रांती म्हणजे मित्रांनो बटाटा उत्पादन आहे, लक्षात ठेवायचं आहे बटाटा उत्पादन. पुढचा प्रश्न आहे बघा, मोबाईल फोन संबंधित I M E आयचं लॉंग फॉर्म काय आहे? तर लक्षात ठेवा याचं लॉंग फॉर्म काय पहा, इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी. लक्षात ठेवायचं आहे पहा, इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी याचं योग्य उत्तर आहे पहा. मित्रांनो हे केव्हा काम करतं तर ज्यावेळेस आपला जो काही नंबर आहे बघा त्यावेळेस फोन हरवला जातो त्यावेळेस हे काम करतं. यामध्ये मित्रांनो पंधरा अंक असतात. किती असतात या ठिकाणी? पंधरा अंक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? तर पेच नदीचा उगम होतो. लक्षात ठेवायचं बघा, पेच, समजलं, पेच नदी. आणि मित्रांनो नाग नदीच्या काठी वसलेलं नागपूर आहे, त्यामुळं नागपूर असं नाव पडलेलं आहे. नाग नदीची लांबी किती? तर अडुसष्ट किलोमीटर इतकी लांबी पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, मृग मृगजळ हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे तयार होतं? तर प्रकाशाचं अपवर्तन आणि जमिनीवरची जर उष्णता असेल तेव्हा हे तयार होतं पहा. वाळवंटामध्ये कधी कधी आपल्याला दुरून पाण्याचा तलाव दिसतो, पण जवळ गेल्यास आपल्याला पाणी नसतं पहा. ज्यावेळेस आपण हायवेला किंवा महामार्गावर गाडी चालवतो तेव्हा देखील आपल्याला समोर पाणी असल्याचा भास होतो आणि या भ्रमेलाच आपण मृगजळ असं म्हणतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता रोग हा विषाणूमुळे संक्रमित होत नाही? तर मलेरिया होत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. मलेरिया हा रोग बघा संक्रमित होत नसून हा डास चावल्यामुळे होतो पहा. चिकनगुनिया, इबोला, लंपी हे काय होतात? विषाणूमुळे संक्रमित होत असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय कामगार चळवळीचे जनक कोणाला म्हणून ओळखलं जातं? तर नारायण लोखंडे. लक्षात ठेवायचं पहा, नारायण लोखंडे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. नारायण मेघाजी लोखंडे याचं योग्य आन्सर आहे पहा. सत्यशोधक समाजाचे पहिले मुखपत्र दीनबंधू अठराशे ऐंशीमध्ये मुंबई या ठिकाणी चालू झालं होतं पहा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये काय झालं होतं, मुंबईमध्ये पहिली मोठी कामगार परिषद भरवली. त्याच्या कार्याची दखल घेऊन इंग्रजांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब सुद्धा दिला होता. प्रश्न क्रमांक सत्तर आहे, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणतं काव्य रचलं होतं? तर मेघदूत हे जे काही काव्य आहे मित्रांनो हे रचलं होतं. कोणतं? मेघदूत हे काव्य रचलं होतं पहा. महाकवी कालिदास हे शास्त्रीय संस्कृत लेखक होते. त्यांना भारतीय संस्कृत भाषेतील महान कवी आणि नाटककार म्हणून ओळखलं जातं. त्यांची नाटके प्रामुख्याने वेद, रामायण, महाभारत आणि पुराणावर आधारित आहेत.
आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासुवृत्ती अंगी बाळगावी असं भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, एकशे एकोणपन्नास रुपये या नंबरला मारा. जो काय आपल्याला क्यू आर कोड दिसतोय किंवा जो काय आपला नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, यावर एकशे एकोणपन्नास रुपये लगेच जाऊन अर्जंट शेअर करा. लगेच तुम्हाला मी पी डी एफ पाठवतो. जेवढे काय दिवस आपल्या हातामध्ये तेवढ्याच दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे. अशी संधी पुन्हा येत नसती. नोट्स घ्या मित्रांनो, या नोट्स तुम्हाला लाईफ टाईमसाठी उपयोगी राहणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला मी चालू घडामोडीसुद्धा देत जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ह्या नोट्स घेऊन टाका. कुठल्याही या ठिकाणी मागं पुढं पाहू नका. एकशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत पहा. आपण फॉर्मची फी हजार रुपये भरली, जायला आपल्याला हजार पंधराशे जाणार, नाश्ता पाण्याला पाचशे जाणार. बघा, म्हणजे आपले दोन अडीच हजार रुपये असेच चाललेत आणि तिथं जाऊन आपल्याला काहीच आलं नाही तर काही उपयोग होणार नाही. ढगात गोळ्या मारून काही होत नाही मित्रांनो, त्यासाठी अभ्यासच लागतो. एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी या नोट्स आहेत मित्रांनो. थोडा तरी अभ्यास या ठिकाणी आपला होऊन जाईल. राहिलेल्या दोन तीन दिवसामध्ये क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत. फोनपेमध्ये जा, त्वरा करा आणि लवकरात लवकर पैसे मारा. लगेच स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, मी तुम्हाला लगेच पी डी एफ या ठिकाणी पाठवून देईल. आणि मित्रांनो, लगेच अभ्यासाला लागा. जेवढे काय आपल्याकडे तास उरले असतील किंवा दिवस उरले असतील त्याच दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आणि लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी नोट्स घेऊन टाका. ही संधी पुन्हा पुन्हा येत नसते मित्रांनो. पुढं आपली अजून तलाठी भरती आहे, पोलीस भरती आहे, या सगळ्या भरतीसाठी मित्रांनो तुम्हाला हे नोट्स कामा येणार आहे. त्यामुळं असं समजू नका की पैसे वायाला गेले, तुमची एक इन्व्हेस्टमेंट म्हणून हे तुम्ही घेऊन टाका, जेणेकरून तुम्हाला पुढं पण या ठिकाणी याचा उपयोग होईल. दिलेल्या नंबरवर एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच नोट्स पाठवून देईल मी तुम्हाला.